तर मित्रांनो, इथं पाऊस आलाय, पावसात खेळताय बघ क्रिकेट.
ए, तू आहेस ना?
आणि पहिला चेंडू चौका मारला आहे आयुष जाधवनी. मस्त मस्त.
आणि फोर गेले, फोर. नाही आहे तरी काय पब्लिकला. हा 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 हा, एक नंबर गाय. हा हाय केला, हाय केला. खत्री नाही, ते बोलतच ना काहीतरी येणार आहे म्हणून. आ- हेच काय ते?
चिकन हाँगकाँग.
हेच काय
म्हणजे हा थाउजंड राईस आहे ना सगळं तरी आमचं हाँगकाँग आहे.
हाँगकाँग. तरी तर संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि आमच्या बिल्डिंग खाली क्रिकेट खेळतायत.
ब्लॉगर आहेस तू?
मग माहिती ना तुला?
हॅलो गाय.
तर मित्रांनो, इथं पाऊस आलाय, पावसात खेळताय बघ क्रिकेट. तर आमच्या आता मित्रांनो बॅटिंग आले. ए सम्यक भाय, काय लॉलीपॉप खातोय. तर मित्रांनो, भिजलो इथे आम्ही, दुकानात उभं आहे. काय आलो काय तरी काय बसायचं आधी.
आणि जा.
तर मित्रांनो, मला बॅटिंग येत नाही तरी बॅटिंग करतो, बघूया.
चला ayush jadhav काय मारतो आहे.
हसतायत लोक.
आता याशिवाय काय भांडण चालू आले.
ए, तू आहेस ना?
आणि पहिला चेंडू चौका मारला आहे आयुष जाधवनी. मस्त मस्त.
आणि फोर गेले, फोर.
तो मला सोमला काढलाय काढ.
काढला मग काय. चेंडू पाहिला चौकार.
आता आउट होणार आहे.
ayush jadhav काय करतोय?
झाला आउट. दररोज दिवाळी नसते.
आणि या एक रन. मस्त बॅटिंग करतोय.
ए एक रन नाही, तीन रन ना?
ए, तुम्हाला काय वाटलं, एकदा मारणार नाही म्हणून काय सारखा मारणार नाही काय?
तीन रन. हात लावून गेला ना? ए हात लागला ना?
ही त्यांची टीम आहे समोरची.
नाही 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 नाही, चुकून बोललो.
अशा ओव्हर झाले, चार बॉल खेळला आहे ayush jadhavनी
आणि चार रन,
आणि पाच रन. आयुष पाच रन मारला ayush jadhavनी, पाच रन मारला आहे.
चार रन. हा पाच पाच.
नाही,
पाटी आहे वाटी.
त्या साईडला लागला आहे काय?
आणि हा काना बॉलिंग करत आहे आणि हा जब्या आणि आउट झाला आहे. हाय. काय आहे? चार मॅच जिंकलो आपण आणि ते चार मॅच जिंकलो, ते एक मॅच जिंकलो.
किती मॅच? ते आता एक मॅच जिंकली ना, मग त्यांच्या मित्रांनी बॉलिंग घेतली आणि आम्ही आता बॅटिंग करतोय.
नको नको उभा राहा. अकरा झाला वर. हो, आणि आणि एक फोर, सर्वेस एक फोर आणि तीन.
ते तर आमचा स्टंप बघा, हा आमचा स्टंप आणि तिथे एक स्टंप आहे, बॉटल ठेवले हे बघा.
दोन्ही टाकणार आहे. शॉट पोचलाय. दोन बॉल सोळा. सर्वेस
आउट आहे बघ. वा यार, सगळे घाबरतायत हा. सोम तिथं जातोय. तू का बस, तू पण तशीच फिरव.
तर मित्रांनो खेळून झालं आमचं. रितेशला काम बघाय दिले. फोटोशूट फोटोशूट
ए तू
ते तर इथे सिम कार्ड काढायला आले आणि हा बॉबी काढतोय सिम एअरटेलचा. तर गाईस मी आलोय आता खेळून, जे बसलोय आता बेडवर. इथे आई बसले मित्रांनो, चाय बी पिऊन झाली आईची. आई गाई आमचा मित्रांनो कधी आईचं तोंड उघडतच नाही, कधी काय बोलणारच नाही. कधी बघितलं मित्रांनो तुम्ही, कधी बघितला व्हिडिओ मध्ये कधी आई बोलते? नाही बोलणार. आई आता काहीतरी बोल.
ये आई. आईचा फक्त एकच डायलॉग आहे, हे बघ तर काय व्हिडिओ करे नको तसले, इतकं बोलतले, अजून काय बोलायची नाही. तर मित्रांनो इथे मालिका चालू आहे बघा.
ही आमची बेस्ट
काय आलं काय आलं आर्या, काय आलं, काय बोललीस? कुठली मालिका अरे ही झी मराठीवर?
लक्ष्मी निवास. दादा ऐ, ते खिडकी का उघडीच ठेवली?
तर तुम्ही काय बोलणार मॅडम? बसले हसतायत बघा. दिसते कशी दिसते?
अरे हिरोईन दिसते.
हिरोईन
हिरोईन बोलली, हिरोईन मी
हिरोईन बोलली आधी, हिरोईन. मी हिरोईन बोलली की नाही आधी?
हिरोईनच बोलली.
हिरोईन हिरोईन दिसतेस तू?
मी हिरोईन,
मला तर वाटत नाही हिरोईन दिसतेस.
मी हिरोईनच आहे.
कशा आहे तू हिरोईन दिसतेस?
तू कसा दिसतोस?
मी एकदम दिसतो. इथं कसा दिसतोय मी?
मला ना वाटत चांगला दिसतोय तसा.
चांगला दिसतोय ना? तोंड बस आता तोंड हिरोईन बोलते आणि आणि मला बोलते.
मला पण चांगलं दाखवू, आरशात दाखवू. हे बघ.
हा मोठा आरसा घेतलाय बाबांचा आरसा मित्रांनो चोरून घेऊन आले गावातून.
करून नाही, बाबांना माहिती आहे.
बाबाला माहिती आहे काय पण
आई मी परत देणार आहे करताना.
बघूया देते काय नाही. हा हा काय स्टाईल मारते.
मी फक्त माझं
काय बोलते आई? आई काहीतरी बोल ग, पब्लिक वाट बघतायत.
आई बोल ना, आई बोल ना, आई बोल ना, आई बोल ना, आ आई बोल ना, प्लीज प्लीज.
आई तुमची कधी बोलते असं वाटतंय.
तू मला नातूचं नाही ऐकणार? नाही ऐकणार? आई बोल ना.
हाय का हाय हाय का आई, हाय का हाय हाय का हाय. आई फक्त आई फक्त हसते मित्रांनो.
आणि आई बोलत हसली.
हाय कर हाय हाय गाईस हाय. हा, नाही हाय तरी कर पब्लिकला.
हाय हाय करा.
हा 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 एक नंबर गाईस. हा हाय केला आई, हाय केला. खत्री भाई आलाय, खत्री भाई चल आता चल. तर गाईस आता आपण चाललोय चायनीज खायला.
सध्या लाईट गेली आहे.
सध्या लाईट गेले बिल्डिंग मधले, बघा पुन्हा अंधार. चला मित्रांनो जाऊया चायनीजला मित्रांसोबत चायनीज खायला.
सध्या मला माझ्या घरी जेवण होता फुल.
कुठे जातेस तू या साईडला? त्या साईडला यायचं आपल्याला.
ही लाईट आहे का?
काय खत्री बाईने मित्रांनो झोल केला, रस्ता चुकला.
नाही रे, लक्षात राहत तुमचे रस्ते.
आणि ते मित्रांनो टाइमपास आलाय.
नहीं बताता हूँ, इधर आओ. ग्रेवी को मीठा मत करना और कैप्सिकम.
मत डालना, ठीक है? सब में सब में नहीं रे, ग्रेव्ही मीठा मत करना. तुला मीठा पाहिजे? हाँगकाँग नूडल, हक्का हाँगकाँग, अंकण हाँगकाँग माहिती तुला?
काय काय असतं सांग, तू सांग.
तो नवीन प्रकार आहे.
काय सांग ना, तुला माहिती आहे.
आलं की दाखवतो ना.
तर काय तिथं आलंय आपला काय थाउजंड राईस मागवला यांच्याने, तर आला इथे आणि ते त्याची ग्रेव्ही आले. वाव छत्री.
हा, कट करू.
काय ते बोलत असं काहीतरी येणार आहे म्हणून. हेच काय ते, हेच काय म्हणजे हा थाउजंड राईस आहे ना सगळं तरी
चिकन हाँगकाँग, आमचं हाँगकाँग आहे.
हाँगकाँग. आणि ते काय आहे, ती ग्रेव्ही आत घे, खाली जाईल हात लागला तर.
ही स्पॅनिश आहे, हा टर्कीज आहे.
स्पॅनिश तो रेंजर माणूस आहे, शांत असं बोलतोय,
हाताने बोलत नाही, खाते टाइम में बोलता नहीं,
खाताने बोलायला नसतं. काय आलं?
गाली देता है. वो सुरुवात की तो ब्लॉग अच्छा नहीं बने.
तर गाई चायनीज खाऊन झालाय, आता चाललोय घरी. तर पाऊस खूप आलाय. अहो खूप म्हणजे एवढा पण खूप नाही, जरा लागतोय बारीक बारीक. तर जाऊया घरी. <laughs> घाल तू गटारात, गटारात डायरेक्ट गटारात. चला तर गाईस पाऊस गेला, आता आम्ही चाललोय घरी जायला.
बस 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 बस.
तर हा व्हिडिओ मित्रांनो एवढा होता. तर हा व्हिडिओ असा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा.